दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहु महाराज यांची दीडशेवी जयंती होती. यावेळी बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर यांनी ही जयंती भव्य दिव्य अशी साजरी करावी असे आवाहन केले होते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी खोपोली शहराच्या वतीने विभागीय शाखा शिळफाटा यांच्या मार्फत शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थी मित्रांना शैक्षणिक सहकार्याच्या दृष्टीने वह्या वाटपाचा कार्यक्रम पार पडला. शहर अध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली शिळफाटा विभाग अध्यक्ष स्वप्नील भालेराव आणि त्यांच्या संपूर्ण कमिटीच्या आयोजनातून हा कार्यक्रम पार पडला. आरक्षणाचे जनक म्हणून ज्यांची ओळख संपूर्ण जगात आहे त्यांच्या दीडशे जयंतीनिमित्त शासनाकडून कोणतेच प्रभावी कार्यक्रम राबवण्यात आलेले दिसून आले नाही. सध्या आरक्षणावरून राज्यातील वातावरण तापलेले आहे, पण त्यांच्याकडून सुद्धा विशेष कार्यक्रम आयोजित केलेले कुठे पाहण्यात आले नाही. ही शोकांतिका तिथे व्यक्त केली गेली. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे नेहमीच आरक्षणाच्या मुद्द्याने ठाम असून इतर पक्ष आणि इतर नेत्यांच्या आरक्षणाबाबतीतची ठाम भूमिका कधी दिसत नाही. शोषित आणि वंचितांना खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व द्यायचे असेल तर आरक्षण महत्त्वाचे आहे. या उद्देशाने शाहू महाराजांचा विचार जनतेत घेऊन आणि शासन यंत्रणेला जागे करण्यासाठी जनरेटा उभा करणे हा आमचा उद्देश आहे, असे प्रतिपादन शहराध्यक्ष दीपक गायकवाड यांनी यावेळी केले. तर वर्तमानात तसेच भविष्यात शैक्षणिक सहकार्य लागल्यास आमचा खारीचा वाटा यात नक्कीच असेल, असे प्रतिपादन विभाग अध्यक्ष स्वप्नील भालेराव यांनी केले. दीडशेव्या जयंतीनिमित्त दीडशे विद्यार्थ्यांना यावेळी वह्या वाटप करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शहर अध्यक्ष दीपक गायकवाड, महासचिव आशिष मणेर, कोषाध्यक्ष सुमित जाधव, उपाध्यक्ष रोहित वाघमारे, संघटक संतोष मर्चड, प्रसिद्ध प्रमुख कुणाल पवार, आयोजक तथा शिळफाटा विभाग अध्यक्ष स्वप्नील भालेराव, उपाध्यक्ष प्रशांत कांबळे, महासचिव संजय ओव्हाळे, सचिव सुचित शिंदे, सदस्य आदित्य गायकवाड, सदस्य सुशील भालेराव, शहर अध्यक्ष रवींद्र सोनावणे, ज्ञानेश्वर गायकवाड, प्रशांत गायकवाड, अनुज राजगुरू, विशाल मोरे, सोनू भारद्वाज तसेच खोपोली शहरातील पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.